नमस्कार, मी स्नेहल, Snehal Kitchen या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आज आपण पितृपक्ष विशेष थापवडी बनवणार आहे किंवा थापीवडी, त्यालाच पातोडी किंवा पाटवडी असेही म्हणतात. ही एकदम साधी आणि सिंपल रेसिपी आहे. चला तर मग सुरू करूया आजच्या रेसिपीला. आज आपण पितृपक्ष विशेष थापीवडी बनवत आहे किंवा त्याला पाटवडी असं पण म्हणतात. त्यासाठी आपल्याला लागणार आहे हे एक वाटी बेसन पीठ किंवा चणा डाळीचं पीठ, एक तेल घेतलं आहे मी इथं, थोडा खोबऱ्याचा किस घेतला आहे, त्यानंतर कोथिंबीर आणि इथं मी लसूण सात ते आठ पाकळ्या आणि जिरे हे टेचून घेतले आहे. तुम्ही मिक्सरमध्ये पण हे काढू शकता. प्रथम मी इथे हे जे एक वाटी बेसन पीठ घेतलं होतं ते या बाउलमध्ये टाकते, मिक्सिंग बाउलमध्ये. त्यानंतर त्याच्यामध्ये मी अर्धा चमचा मीठ टाकते, तुम्ही टेस्टनुसार घेऊ शकता. अर्धा चमचा लाल मिरची पावडर, आणि अर्धा चमचा हळद. आणि हे सगळे आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहे सुके जिन्नस. त्यामध्ये मी आता थोडं थोडं पाणी टाकून हे बॅटर तयार करून घेऊ. या पद्धतीने त्याच्या गाठी नाही झाले पाहिजे, असं एकसारखं हलवून आपल्याला हे बॅटर तयार करून घ्यायचं आहे. हे बघा, या पद्धतीचं बॅटर आपल्या इथे तयार आहे. आता आपण थापीवडीची तयारी करू. मी ही जी पेस्ट केली होती लसूण आणि जिऱ्याची ती या तेलामध्ये टाकते. लसूणचा कच्चेपणा जाऊपर्यंत आपल्याला ही तेलामध्ये परतून घ्यायची आहे, एक एक मिनटं फक्त. आणि त्यानंतर आपण हे जे बॅटर तयार केलं आहे ते यामध्ये टाकायचं आहे. आणि हे आपल्याला सगळं मिक्स करून घ्यायचं आहे तेलामध्ये. आपण जसं पिठलं हटतो त्या प्रमाणेच करायचं आहे, याच्या गाठी नाही होऊ द्यायच्या, एकसारखं हलवत राहायचं आपल्याला या पद्धतीने.
हे बघा या पद्धतीने. आणि हे सगळं मिक्स झाल्यानंतर आपल्याला याच्यावर एक मिनटं झाकण ठेवायचं आहे बेसनचा कच्चेपणा जाऊपर्यंत. याचा एक गोळा होतो ॲटोमॅटिक तयार, तो आपल्याला शिजवून घ्यायचा आहे एक दोन दोन तीन मिनटं. हे बघा, एक दोन ते तीन मिनिट वाफ घेतल्यानंतर आपलं हे पीठ चांगलं शिजलं आहे. आता मी हे एका ताटामध्ये काढून घेते. या ताटाला मी एक ग्रीस करून घेते. आपल्याला वडी यामध्ये काढायची आहे, त्यामुळे याला वडी चिटकणार नाही, त्यामुळे आपण हे तेलाने ग्रीस करायचं आहे. सगळं मी एका ताटामध्ये काढून घेतलं आहे. आता पाण्याचा हात लावून आपल्याला हे सगळं थापून घ्यायचं आहे. गरम आहे तोपर्यंतच आपल्याला हे थापून घ्यायचं आहे. इथे आपली ही थापी वडी बनवून तयार आहे, थापून तयार आहे, एकसारखी थापली गेली आहे. आता यावर मी सुक्या खोबऱ्याचा किस आहे तो टाकून घेते. हे बघा, तुम्ही ओल्या नारळाचा किस टाकला तरी पण चालू शकतो. आणि थोडीशी कोथिंबीर. हे बघा, वडी मी दहा मिनिट सेट होण्यासाठी ठेवून देते फ्रीजमध्ये. सेट झाल्यानंतर आपल्याला याचे काप करायचे आहे. हे बघा, आपली इथे ही थापवडी तयार आहे. मी हिचे आता काप करून घेते. ही चांगल्या प्रकारे सेट झाली आहे. ह्या पद्धतीने मी हिचे हे काप करून घेते. मी डायमंड शेपमध्ये हे काप करून घेते. तुम्ही पाहिजे तर चौकोनी शेपमध्ये पण करू शकता. आणि मी छोटे करते काप, तुम्हाला पाहिजे तुम्ही पाहिजे त्या आकारात काप करू शकता. इथं आपली ही वडी कट करून तयार आहे. हे बघा, इथं आपली ही थापी वडी अतिशय सुंदर झाली आहे. एकदम साधी आणि सोपी रेसिपी आहे, तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. मी हे एका प्लेटमध्ये काढून घेते.
तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली ती मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असेल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बघा, मी हे सगळ्या वड्या एका प्लेटमध्ये काढून घेतल्या आहे. तुम्हाला रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि ही एक ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करून बघा.